कौशल्य विकासातूनच भारत आत्मनिर्भर बनेल, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे विचार. फ्युएलचा पहिला दीक्षांत समारंभ संपन्न. देशात सर्वात मोठी समस्या रोजगार निर्मितीची आहे. अशा वेळेस सीएसआरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कौशल्यपूर्ण शिक्षण देणे हे अद्वितीय कार्य असून फ्यूएल यशस्वीपणे पार पाडित आहे. यामुळे युवकांचे जीवन बदलून भारत आत्मनिर्भरतेकडे उंच भरारी घेत आहे, असे विचार केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केले. शिक्षण, कौशल्य व विकास रोजगार क्षमतेसाठी कार्यरत फ्यूएल शिक्षण संस्था समूहाच्या फ्यूएल बिझनेस स्कूलचा पहिला दीक्षांत समारंभ प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. तसेच वन व्हिजन, वन मिशन आणि स्किल्ड नेशन या तत्वांवर आधारित फ्युएलचा एकोणीसावा वर्धापन देखील भूगाव येथील संस्थेत उत्साहात साजरा झाला. यावर्षी दोनशे विद्यार्थ्यांना सीएसआर शिष्यवृत्ती व डिग्री प्रदान करण्यात आली. यावेळी फ्यूएल शिक्षण संस्था समूहाचे अध्यक्ष व C E O doctor Ketan Deshpande, chief mentor Santosh Hulekopi, फ्युएलच्या CEO Mayuri Deshpande, संस्थेच्या स्ट्रॅटेजी आणि पार्टनरशिपचे उपाध्यक्ष सर्वेश कुबेरकर, ऑपरेशन्स व मॅनेजमेंटचे उपाध्यक्ष बाजी प्रभू देशपांडे व मुख्य प्रशासक कर्नल किरण कानडे आदी मान्यवर उपस्थित होते. नितीन गडकरी यांच्या हस्ते फ्युएल बिझनेस स्कूलमध्ये पीजीडीएम, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि डेटा सायन्स अभ्यासक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच फ्युएल आणि कॅपजेमिनीमध्ये एमओयू करण्यात आला. तसेच डॉक्टर केतन देशपांडे यांनी शिक्षण क्षेत्रात केलेल्या अद्वितीय कार्याला पाहता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी त्यांचा विशेष सन्मान केला. तसेच सीएसआर मध्ये कार्यरत व्यक्तींना doctor A P J Abdul Kalam LeadershipAward प्रदान करण्यात आला. यामध्ये सुदीप्ता पॉल, वामशी मुत्थापू, सुमित शहा, रेखा पिल्ले, रिया वैद्य, धनश्री धागे, बीना बलडोटा, शिल्पाश्री अर्पणा पांडे यांचा समावेश होता. नितीन गडकरी म्हणाले, जल, जमीन आणि जंगल यांचा विकास होणे गरजेचे आहे. ज्या पद्धतीने शहरे स्मार्ट होत चालली आहे, त्याच पद्धतीने येणाऱ्या काळात आपली गावे स्मार्ट होणे गरजेचे आहे. कौशल्यपूर्ण शिक्षण हे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीस हातभार लावतो. परदेशात फार्मसी, नर्सिंग सेवकांची गरज मोठ्या प्रमाणात आहे, मात्र कौशल्यपूर्ण व्यक्तींचा अभाव जाणवतो. सीएसआरच्या माध्यमातून विद्यार्थी भविष्यासाठी सक्षम होत आहेत. सहकार, समन्वय आणि संवादातून कौशल्य आधारित स्टार्टअप संस्कृती रुजू होत आहे. तंत्रज्ञान, संशोधन व ज्ञान या त्रिसूत्री वापर करूनच रोजगार निर्मिती शक्य आहे. फ्यूएल ही संस्था उद्योगधंद्यांना लागणारे कुशल मनुष्यबळ तयार करत आहेत. डॉक्टर केतन देशपांडे म्हणाले, सोशल आंत्रप्रेन्युअरशिपची चळवळ उभी करताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. आज अठ्याहत्तर कॉर्पोरेट कंपन्यांच्या समर्थनामुळे एक नवे शिक्षण मॉडेल सर्वांसमोर आहे. काळानुरूप आता व्हर्टिकल युनिव्हर्सिटीची गरज भासू लागली आहे. या कार्यक्रमात अंडर ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट आणि सी एस आर समर्थित समर्थित सर्टिफिकेट प्रोग्राम्स देखील विद्या मधील विद्यार्थ्यांना पदवी व प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच देशातील अग्रगण्य कॉर्पोरेट प्रतिनिधीसह सी एस आर व एच आर पॅनल चर्चासत्रही पार पडले.
संदीप मला विश्वास दिला की सोशल ऑन्टरप्रिनरशिपचा प्रवास कठीण असला तरी तो सोपा आहे.
सूत्रसंचालन मानसी यांनी केले, तर चीफ मेंटॉर संतोष कुर्लेकोप्पी यांनी आभार मानले.
तर सी एस आर हा एक सोशल ऑन्टरप्रिनरशिपचा मॉडेल आहे. आहे.
धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dimle.
business ते नेहमी सोशल ऑन्टरप्रिनरशिपच्या मॉडेलचं ॲडव्होकसी करतात आणि मला सांगायचा आनंद आहे की असं मॉडेल सोशल ऑन्टरप्रिनरशिपचं फ्युएलने उभं केलं आहे. करिअर काउन्सिलिंगची पासून चळवळ सुरू झाली, मग अनेक खासदार आमदारांनी हा उपक्रम त्यांच्या मतदारसंघात राबवला आणि मग जवळजवळ सर्व कॉर्पोरेट, शहात्तरहून जास्त कॉर्पोरेट्सनी याला पाठिंबा दिला. आज आमच्या फ्युएल बिझनेस स्कूलच्या पी जी डी एम आणि यांच्या पदवीदान समारंभासाठी आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्यास खूप आभार व्यक्त करतो. नितीनजी, आम्ही फ्युएल स्किलटेक युनिव्हर्सिटी म्हणून एक नवीन मॉडेल तयार केलं आहे. या मॉडेलमध्ये कॉर्पोरेट्सना जे कौशल्य पाहिजे आणि विद्यार्थ्यांना विना पैसे खर्च करता शिकायचं आहे, असं एक मॉडेल आपण तयार फ्युएल सारख्या माध्यमातून करू शकतो. विद्यार्थ्यांना माझा एवढाच मेसेज आहे की तुमच्या हातातलं हे जे सर्टिफिकेट आहे फक्त कागद नाही आहे, ते एक वचन आहे. वचन की तुम्ही केवळ नोकऱ्या मारणार नाही तर निर्माण कराल, तुम्ही स्वतः यशस्वी व्हाल आणि ही पुढे वाटचाल कराल. नितीनजी, आपण जसं रस्ते बांधतात, जसे गावांना, शहरांना आणि राज्यांना जोडतात, तसेच आम्हाला आपला आशीर्वाद द्या, ज्यामुळे आम्ही शिक्षणाचे रस्ते बांधू आणि स्वप्न पुढे घेऊन जाऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
Founders and C E O Ketan Deshpande, आदरणीय संतोषजी चीफ मेंटर, सी एस आरच्या माध्यमातून हा एवढा मोठा यशस्वी प्रोजेक्ट उभा करण्यामध्ये ज्या कंपन्यांनी सहकार्य केलं त्या सर्व कंपन्यांचे सी एस आर अधिकारी, ज्यांना आजच्या कार्यक्रमामध्ये डिग्री मिळालेली आहे असे सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी आणि उपस्थित सर्व सन्माननीय अतिथी बंधू आणि भगिनी, आपल्या देशामध्ये सगळ्यात मोठी समस्या कोणती असेल तर ती रोजगाराची आहे. आपली इकॉनॉमी डेव्हलप होते आहे. प्रधानमंत्रीजींचं स्वप्न आहे की जगातली थर्ड लार्जेस्ट इकॉनॉमी आपण झालो पाहिजे.
फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी झाली पाहिजे, आपलं एक्सपोर्ट वाढलं पाहिजे. आणि हे जर सगळं करायचं असेल तर टेक्नॉलॉजी, नॉलेज आणि रिसर्च या तिन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आपल्याला जे शिक्षण मिळतं ते जनरल शिक्षण आहे, पण एखाद्या विषयात जर आपण परम चांगल्या प्रकारे कौशल्य हासिल केलं तर आपल्याला रोजगार मिळेल आणि त्याचबरोबर त्या कौशल्यामुळे आपल्याला नाव देखील मिळतं. मला अतिशय आनंद आहे की आपल्या या तरुण मुला मुलींच्या भविष्याचा विचार करून त्यांना अप्रोप्रिएट स्किल कोणता आहे तो शिकवण्याचं, त्यांना परफेक्ट करण्याचा कार्यक्रम हा विशेषतः फ्युएलच्या वतीने अनेक दिवसापासून होतो आहे. आणि हे विन विन सिच्युएशन आहे. खरं म्हणजे सी एस आर फंड मी देऊ नाही शकलो, कारण मला माहिती आहे की डिग्री ज्या दिवशी मिळते त्या दिवशी त्या मुलाला मुलीला किती आनंद होतो. पण तो तुम्हाला एकाच वेळी होलसेलमध्ये सर्टिफिकेट द्यावं लागलं, त्याबद्दल मी तुमची क्षमा मागतो. पण तुम्हाला जे शिकायला मिळालं त्या पुंजीच्या भरोशावर तुमच्या भविष्यकालीन जीवनामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल, उत्तम प्रगती आणि विकास कराल. आणि तुमच्यामुळे तुम्ही जेव्हा यशस्वी व्हाल तेव्हा तुमच्या यशस्वी जीवनामधून तुमच्यामुळे जशी संधी तुम्हाला मिळाली तशीच संधी इतरांना मिळण्याकरता तुम्हाला काही करता आलं तर जरूर प्रयत्न करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या उज्ज्वल भविष्याची कामना करतो आणि केतन देशपांडे आणि फ्युएल ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशनला खूप खूप शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर याच्या ब्रँचेस आणि प्रगती अशीच होत राहील आणि लाखो करोडो बेरोजगार तरुणांचं जीवन बदलून नक्कीच आपण आत्मनिर्भर भारत बनवू आणि आपण प्रगती आणि विकासावर पुढे जाऊ असा विश्वास व्यक्त करून माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
आजच्या अत्यंत आनंदाचा आणि.